नमस्कार, हरिओम. मी पंडित चैतन्य गुरुजी Karmkand Darshan या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला विषय व्हिडिओ आहे येणारी महाशिवरात्र. आता या महाशिवरात्रीला आपण कोणकोणते उपाय करावे, त्याच पद्धतीने हे जे काही चार प्रहर आहेत रात्रीचे, या चार प्रहरांचा वेळ काय, यांचा कालावधी किती, त्याच पद्धतीने या महाशिवरात्रीचा निषेध काल म्हणजेच महामुहूर्त काल कोणता व किती वाजता, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भोलेनाथांच्या शिवलिंगावरती तुम्हाला कोणकोणत्या पदार्थांचा अभिषेक करायचा आहे, तर तुम्ही दूध, दही, तूप, मध, साखर, पंचामृत इत्यादींचा अभिषेक तर करणारच आहात. मात्र याच व्यतिरिक्त तुम्ही काळ्या तिळाच्या पाण्याचा, पांढऱ्या तिळाच्या पाण्याचा देखील अभिषेक महादेवांवरती करू शकता. त्याच पद्धतीने जवाचं पाणी, तसेच दर्भ किंवा कुश यांचं पाणी, त्याच पद्धतीने विविध फळांचा रस जसं की ऊस, आंबा, संत्री, द्राक्ष ह्या प्रकारचे अनेक फळं आहेत. त्याच पद्धतीने डाळिंबाचा रस हा प्रामुख्याने भोलेनाथांच्या शिवलिंगावरती अभिषेकासाठी वापरावा. त्याच पद्धतीने तुम्ही रुद्राक्ष अर्चन, बेल अर्चन, जे 108 बेल आहेत ते वाहिल्यानंतर जेवढे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होणार आहे ते फक्त एक रुद्राक्ष अर्पण केल्याने आपल्याला भेटणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पुढील प्रमाणे देखील विविध पदार्थांचा अभिषेक करू शकता. जसं की विविध फुले घेतले आणि त्या फुलांचा अभिषेक तुम्ही महादेवांवरती केला. त्या फुलांमध्ये जास्त करून तुम्ही मोगरा, चमेली, त्याच पद्धतीने जे काही कन्हेर आहे ते कन्हेराचे फुलं, कमळाचे फुलं, गुलाबाचे फुलं किंवा फुलांच्या पाकळ्या यांनी देखील महादेवांचा अभिषेक करू शकता. महादेवांना बेल, दुर्वा इत्यादींचा अभिषेक करायचा आहे. महादेवांना चुकूनही तुळस अर्पण करायची नाही, हे लक्षात ठेवा. कोणकोणत्या मंत्रांचं किंवा स्तोत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे, तर पहिला मंत्र असा ओम नमः शिवाय. त्याच पद्धतीने पशुपताये नमः, रुद्राय नमः, नमः शिवाय हे काही मंत्र झाले ज्यांनी गुरु केलेले नाहीयेत त्यांच्यासाठी. त्याच पद्धतीने ज्यांनी गुरु केलेले नाहीयेत ते महामृत्युंजय मंत्रापैकी जो मृत्युंजय मंत्र आहे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. आता याच्यामध्ये मी जो ओम लावला तो ओम तुम्ही लावायचा नाहीये. त्याच पद्धतीने जो महामृत्युंजय मंत्र आहे त्या महामृत्युंजय मंत्राचं तुम्हाला पठण किंवा श्रवण करायचं आहे. शिवतांडव स्तोत्र, शिवस्तुती, शिवचालिसा, शिव अष्टोत्तर शतनामावली, शिवसहस्त्र नामावली, लिंगाष्टकम, त्याच पद्धतीने बिल्वाष्टकम इत्यादींचे सुद्धा श्रवण किंवा पठण करू शकता. रुद्राध्याय जे असतात त्यांचे देखील तुम्ही पठण किंवा श्रवण करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही रुद्राष्टाध्यायी मोबाईलला लावून आणि भोलेनाथांचा अभिषेक करू शकता.
त्या किंवा तुम्ही रुद्राष्टाध्याय किंवा रुद्राध्याय हे मोबाईलला लावलेत, युट्यूबला लावलेत आणि हात जोडून महादेवांच्या समोर निश्चित कालामध्ये बसलेत तरी देखील ते मान्य आहे, ते देखील फलदायी ठरणार आहे. महाशिवरात्रीचा उपवास कसा करायचा? तर महाशिवरात्रीच्या उपवासाला तुम्ही फळं, कंदमुळं खाऊन राहायचं आहे. ज्यांना उपवास सहन होतो त्यांनी कोणत्याही प्रकारचे अन्न, त्याच पद्धतीने फळाहार करायचा नाहीये. त्यांनी पूर्णतः सूर्योदयापासून ते दुसरा सूर्योदय होईपर्यंत, म्हणजे दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय होईस्तोवर तुम्हाला उपवास करायचा आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला रात्रीचं जागरण करायचं आहे. जे रात्रीचं जागरण करायचं आहे, रात्रीचे चारही प्रहर तुम्हाला जागी राहून भोलेनाथांची सेवा करायची आहे. मात्र आता रात्रभर जागी राहायचं आहे म्हणून दिवसभर आम्ही झोपा काढतो असं करायचं नाहीये. दिवसभर तुम्ही जे काही रुटीन मध्ये कामं करता ते रुटीनचे कामं करायचे आहेत आणि जमलंच तर दिवसा देखील भोलेनाथांची जी काही पूजा आहे ती सुरू ठेवायची आहे. भोलेनाथांचा ह्या समयामध्ये तुम्हाला अभिषेक, पूजा, जप तप करायचा आहे, भूमिशयन करायचं आहे. जर का तुम्हाला रात्रीचं जागरण होणार नसेल तर झोपायचं, मात्र ते जमिनीवरती झोपायचं, एखादी चादर वगैरे टाकायची आणि त्याच्यावरतीच तुम्हाला झोपायचं आहे. ब्रह्मचर्याचं मनाने व तनाने दोन्ही प्रकारे पालन करायचं आहे आणि कठोरतेनं पालन करायचं आहे. भस्म धारण करायचं आहे, श्वेत कपडे घालायचे आहेत, सकाळी सूर्योदयाच्या अगोदर उठायचं आहे, सूर्याला अर्घ्य आवश्यक द्यायची आहे, हे लक्षात ठेवा. कोणकोणते दान शिवरात्रीच्या दिवशी करायचे आहेत? तर शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही मातीच्या एका प्लेटमध्ये, जे कुंभाराजवळ किंवा कोणत्याही नर्सरी होम मध्ये तुम्हाला आरामात उपलब्ध होईल अशी एक छोटीशी प्लेट घेऊन त्यामध्ये भस्म ठेवून आणि तो शिवालयामध्ये तुम्हाला दान करायचा आहे. त्याच पद्धतीने कोणत्याही गरजूला, गरीबाला अन्नदान करायचं आहे, ब्राह्मण भोज करायचा आहे, रुद्राक्ष, बेल, फुलं यांचं तुम्हाला वाटप करायचंय, दान करायचं आहे. त्याच पद्धतीने जे काही तीळ असतात त्या तिळाचं पांढरे तीळ हे तुम्हाला दान करायचे आहेत. गूळ, खोबरे, जे काही उपवासाचे पदार्थ असतात ते उपवासाचे पदार्थ, चिप्स, साबुदाणा हे दान करायचं नाहीये. तुम्हाला फळं, कंदमुळं इत्यादी गोष्टी दान करायच्या आहेत. विशेष दोष निवारणासाठी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी कोणकोणत्या पूजा किंवा उपाय करू शकता हे या ठिकाणी सांगतो. काळसर्प दोषासाठी तुम्ही रुद्राभिषेक करा. त्याच पद्धतीने विवाह दोषासाठी शिव पार्वती अभिषेक किंवा उमा महेश्वर पूजन हे करायचं आहे.
त्याच पद्धतीने आरोग्यासाठी महामृत्युंजय पूजन किंवा महामृत्युंजय हवन किंवा पशुपतास्त्र हवन तुम्हाला करायचं आहे. आर्थिक अडचणींसाठी उसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे. संतती प्राप्तीसाठी बेलपत्र किंवा तुपाचा अभिषेक किंवा तुपाचा रुद्राभिषेक महादेवांना करायचा आहे.
साठी
तुम्हाला पशुपतास्त्र हवन किंवा पशुपतास्त्र स्तोत्राचं पठन किंवा श्रवण करायचं आहे. त्याच पद्धतीने गृह शांतीसाठी जे काही नवग्रह पूजन आहे ते नवग्रह पूजन करायचं आहे किंवा नवग्रहांचे जेवढे पण काही द्रव्य आहेत, त्या काही डाळी आहेत किंवा त्या रंगाचे जे काही कपडे आहेत ते महादेवांना त्या दिवशी अर्पण करायचे आहेत. वंशवृद्धीसाठी शिवालयामध्ये प्रदक्षिणा करायची आहे. मात्र ती जी काही प्रदक्षिणा आहे ती अर्धी प्रदक्षिणा असेल, पूर्ण प्रदक्षिणा महादेवांना वर्जित आहे हे लक्षात ठेवा. महाशिवरात्रीला ज्या वेळेला तुम्ही मंदिरामध्ये जाल त्यावेळेला काय काय कर्मकांड करायचे, काय काय आज्ञा मागायच्या आणि आपल्या इच्छा कशा पूर्ण करून घ्यायच्या तर हे जाणून घेऊयात. तर प्रथमतः तुम्ही मंदिरामध्ये गेले असता तुम्हाला जो काही मंदिराचा रखवालदार व महादेवांचे महान परमभक्त श्री नंदी महाराज दिसतात त्यांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे. पहिले तर त्यांचे चरण स्पर्श करायचे आहेत, तदनंतर त्यांना आज्ञा मागायची आहे की आम्ही महादेवांचं दर्शन करू का, आणि तदनंतर त्या नंदी महाराजांना नमस्कार करून आणि महादेवांकडे तुम्हाला जायचं आहे. महादेवांना नमस्कार करून आल्यानंतर नंदीच्या उजव्या कानामध्ये तुम्हाला तुमची जी काही मनोकामना आहे, जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. नंदीच्या जवळ तुम्हाला हराळ किंवा हिरवा चारा थोडासा ठेवायचा आहे किंवा गोशाळेमध्ये तुम्हाला जे काही गायी आहेत त्या गायींची, बैलाची सेवा करायची आहे. भोलेनाथांना तुपाचे दिवे अर्पण करायचे आहेत. 108, 11, 21, 51, 1000 एवढे दीपदान तुम्ही करू शकता. तुमच्या शक्तीप्रमाणे तुम्हाला हे दीपदान करायचे आहेत. त्याच पद्धतीने भोलेनाथांना भस्म अतिप्रिय आहे, त्यामुळे गायीची गौरी ही जाळून आणि त्यापासून जो काही भस्म तयार होईल तो भस्म भोलेनाथांना अर्पण करायचा आहे, जेणेकरून भोलेनाथ तुम्हाला अतिशय सुंदर आणि सौख्यकारी असं वरदान देतील. भगवान शंकरांना तुम्हाला विविध द्रव्यांनी रात्रीच्या 4 प्रहरांमध्ये अभिषेक करायचा आहे. त्याच पद्धतीने त्यांच्या विविध नामांचा जागर करायचा आहे किंवा जप करायचा आहे. त्याच पद्धतीने रुद्राक्षाच्या माळेवरती तुम्हाला त्यांचा यथाउचित तो जप करायचा आहे. त्याच पद्धतीने तुम्ही भोलेनाथांना दीप अर्पण करू शकता, धूप दाखवू शकता. भस्म अर्पण करायचं आहे. भस्म अर्पण करत असताना किंवा स्वतःही भस्म लावत असताना तुम्हाला फक्त आणि फक्त मध्यमा, अनामिका आणि कनिष्ठिका म्हणजेच आपलं मधलं बोट, त्याच पद्धतीने रिंग फिंगर आणि सर्वात छोटी जी काही करंगळी आहे त्यानेच भस्म लावायचा आहे व महादेवांना भस्म लावायचा आहे, हे लक्षात ठेवा. महाशिवरात्रीचे पारायण कसे करावे? तर महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य प्रदान करायचे आहे. तदनंतर तुम्हाला श्वेत कपडे धारण करून आणि भगवान शिवांची यथोचित पद्धतीने कापराची आरती करायची आहे. कपूर आरती झाल्यानंतर भगवान शिवांच्या नावाचा गजर करायचा आहे. तदनंतर भोलेनाथांना यथोचित पद्धतीने तुम्ही घरामध्ये जे काही स्वयंपाक केलेला आहे त्या स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवायचा आहे व तुम्ही आता जो काही उपवास आहे तो सोडायचा आहे. तदनंतर भोलेनाथांची क्षमा मागून घ्यायची आहे, जर का शिवरात्रीच्या दिवशी तुमच्याकडून काही चूक झाली असेल त्याविषयी. तदनंतर ती जेवढी पण काही पूजा आहे ती नदीमध्ये विसर्जन करायची आहे.
जर का तुम्हाला हा
या व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने जर का तुम्हाला काही शंका कुशंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आपण पुढील व्हिडिओ नक्कीच त्या शंका कुशंकेवरती आणू आणि लवकरच आपण नक्षत्रांवरती एक सिरीज आणणार आहोत की कोणत्या नक्षत्राचा कोणता उपाय आहे जो आपण केल्याने ते नक्षत्र चांगले होते. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन क्लिक करून ठेवायचं, जेणेकरून असेच नवनवीन उपायांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तोपर्यंत हरिओम, हर हर महादेव.